ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. वाडीची यात्रा सफल करून स्वामी महाराज माणगावला परत आले. माणगावला आल्यावर वास्तुशांतीचा मुहूर्त ठरला, तर त्या दिवशी सकाळी सासू सुनेचे भांडण लागले. अन्नपूर्णाबाई पूजेला आल्याच नाहीत. तेव्हा स्वामी महाराजांना खूप वाईट वाटले. निराश होऊन या घराची धर्मशाळा होईल असे कठोर वचन त्यांच्या मुखातून बाहेर पडले. अर्थात तीच नियती होती. असो, भविष्यात त्याप्रमाणेच घडणार होते. पुढे लहान भाऊ हरिभटांकडून वास्तुशांती करवून घेतली. पुढे घरातल्या कटकटी वाढल्या. महाराज त्या कटकटीला कंटाळले. पुढे स्वामी महाराजांनी चांद्रायण व्रत सुरू केले. व्रताच्या शेवटी शेवटी त्यांना रक्त पडून ताप येऊ लागला. शरीर दुर्बल झाले होते. हळूहळू तब्येत सुधारली तेव्हा दत्त जयंतीला आईला घेऊन पुन्हा वाडीला गेले. तिथे 4 महिने राहिले. त्या काळात गोविंद स्वामी महाराजांना म्हणाले, आता तुम्ही दत्तोपासना करा. तेव्हा महाराज उत्तरले, मी वेदोक्त अग्नी आणि सूर्याची उपासना करतो. मग अजून वेगळ्या उपासनेची आवश्यकता आहे का? ते ऐकून गोविंद स्वामी काही बोलले नाहीत, शांत बसले, फक्त हसले. तेव्हा त्याच पहाटे दत्त महाराजांचे 3 शिरे 6 हात रूपात दर्शन झाले. दत्त महाराज म्हणाले, आजपासून माझी उपासना कर, अंती पूर्णपणाने मला येऊन मिळशील. आणि जवळ घेऊन दत्तप्रभूंनी कानात मंत्र सांगितला. 3 वेळा उच्चार करायला लावला. मस्तकावर हात ठेवला आणि सांगितले, मंत्रविधान गोविंद स्वामी सांगतील, त्यांना शरण जा, त्यांच्या वचनात राहा. एवढं सांगून प्रभू अंतर्धान पावले. सकाळी उठल्यावर गोविंद स्वामी म्हणाले, दत्तात्रेयांनी जे निदान दिले आहे तुझे पूर्वसुकृत फळाला आले. ते ऐकताच स्वामी महाराजांचा जप आपोआप सुरू झाला. ते पाहून स्वामी महाराज गोविंद स्वामींच्या पायावर कोसळले आणि म्हणाले, प्रभो, मी आपल्याला शरण आलो आहे. तेव्हा गोविंद स्वामी म्हणाले, उपनिषद भाष्य वाचून मन शांत एकाग्र कर. एक दिवस गोविंद स्वामी म्हणाले, दत्तपादुकांची पूजा करा. तर स्वामी महाराज म्हणाले, देवांनी स्वतः आज्ञा केली तर करेन.
तर दत्तप्रभूंनी स्वप्नात येऊन पादुकांची पूजा करण्याची आज्ञा केली. आज्ञेनुसार पूजा सुरू झाली. तर एक दिवस दत्त महाराज म्हणाले, पार्थिवाची पूजा करा. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, मला पूजेचं विधान माहीत नाही. तेव्हा प्रभू म्हणाले, कवीश्वर सांगतील. कवीश्वरांनी सांगितल्यानुसार पार्थिव पूजा सुरू केली. कालांतराने देवांनी ही पार्थिव पूजा बंद केली. माणगावचे ऋण अजून बाकी आहे म्हणून माणगावी जाऊन 7 वर्षे तिथे राहण्याची आज्ञा झाली. देवांची आज्ञा घेऊन कागल मार्गे माणगावला निघाले. तर कागलमध्ये एक मूर्तिकार धावत आला आणि म्हणाला, महाराज, दत्तप्रभूंच्या आज्ञेनुसार मला तुम्हाला एक मूर्ती द्यायची आहे. आपल्याला कशी मूर्ती हवी आहे? तेव्हा महाराज म्हणाले, 7 बोटं उंचीची, द्विभुज, वर अभयकर असलेली, जी सिद्धासनाची पूर्तता करेल अशी मूर्ती घडव. मूर्तिकार म्हणाला, मूर्ती घडवायला 8 दिवस लागतील. तेव्हा स्वामी महाराज म्हणाले, माझ्याकडे तुला द्यायला फक्त 1 रुपया आहे. मूर्तिकार आनंदाने चालेल असे म्हणाला. आपण द्याल तो माझ्यासाठी प्रसाद आहे. त्यांचा संवाद काही मंडळी ऐकत होती. त्यांनी वर्गणी जमवून मूर्तिकाराला 25 रुपये दिले. 8 दिवसांनी ती सुंदर मूर्ती घेऊन माणगावला परत आले. घराच्या पश्चिमेकडे मूर्तीची स्थापना करण्याचा विचार केला. तर दत्तप्रभूंनी त्या जागेच्या मालकिणीला स्वप्नदृष्टांत देऊन सांगितले, ही जागा ब्राह्मणाला दान दे. तिने स्वप्नाप्रमाणे जागा स्वामी महाराजांना दिली. 7 दिवसात मंदिर उभं राहिलं. वैशाख शुक्ल पंचमी 1805 त्या दिवशी मूर्तीची स्थापना झाली. मंदिराच्या उत्तरेकडच्या पडवीत स्वामी महाराज राहायचे. चराचरात भगवंत भरला आहे ही स्वामी महाराजांची भावना असल्यामुळे मंदिरात उंदीर, नाग, धामण सर्वजण अत्यंत प्रेमाने अगदी पाळीव प्राण्याप्रमाणे राहायचे. आज आपण इथे थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.